महर्षी महात्मा नगद नारायण महाराज यांचा कृपा आशीर्वाद आणि प्रेममूर्ती करुणानिधी शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून चाललेलं हे महादेव महाराज तिसरे यांचं आख्यान आपण ऐकत आहोत. आज या आख्यानाचा आज आपला दुसरा दिवस आहे. ही नारायणगडच्या आसपासची जी भूमी आहे ती भूमीचा वाद आहे. तो वाद असा आहे की ती या परिसरातील 6 गावाच्या क्षेत्रामध्ये ती जमीन येते आहे. तो डोंगराचा भाग पूर्णपणे तो 6 गावांच्या कक्षेत येतो आहे. नारायण महाराजांचा जो मठ आहे तिथे नरसू महाराजांनी आता बांधकाम केलंय, स्थायी बांधकाम झालंय, त्याला गडाचं स्वरूप देण्यात आलंय, गोपालन होतंय गडावर. आणि मग ही 6 गावं नरसू महाराजांच्या दरबारामध्ये येत आहेत आणि दरबारामध्ये येऊन आपलं गाऱ्हाणं सांगतायत की महाराज, आपला करार ठरलेला होता की ही जमीन आहे, ही भूमी आहे, मठाच्या नावे करून घ्यावी. मग महंत नरसू महाराज आपले परमशिष्य अगदी बालपणापासून गडावर वास्तव्याला असलेले महादेव महाराज, त्यांचे धाकटे बंधू माणिक महाराज आणि त्यांच्या बहीण भागुबाई ही 3 भावंड नरसू महाराजांच्या सानिध्यात अगदी बालपणापासून आहेत. ज्यावेळेस ही 6 गावं खंबा, लिंबा, पौंडूळ, पिंपरी, केतुरा, बेलुरा ही गावं गडावर येतात आणि त्या कराराची आठवण करून देतात की हा जो परिसर आहे तो गडाच्या नावे करून घ्यावा, म्हणजे तो जो महसूल आहे, तो कर आहे, तो आम्हाला भरावा लागणार नाही. मग नरसू महाराज महादेव महाराजांना बोलावून घेतात आणि जबाबदारी सोपवतात. आता बघा, अध्यात्म क्षेत्रामध्ये किती महत्त्वाचा अध्यात्म क्षेत्रातला राजा असू द्या, पण ज्यावेळी तो मानवी स्वरूपामध्ये तुमच्या आमच्या सारख्या मानवी देहामध्ये उतरतो, अवतरतो, त्यावेळेस त्याला या सृष्टीतील प्रकृतीचे असतील आणि या जगराहाटीचे कायदे आणि नियम हे पाळावेच लागतात. मग साक्षात ईश्वरी तत्व जरी या मानवी देहामध्ये जन्माला आलं, म्हणजे साक्षात प्रभू रामचंद्र या सृष्टीमध्ये जन्माला आले, त्यांना सुद्धा या राज्यकारभाराचे आणि या संसाराचे प्रकृतीचे नियम पाळावे लागतात. आणि एकदा का तुम्ही प्रकृतीच्या अधीन आलात की तुम्हाला जन्म आणि मृत्यू आणि संसाराचे जे नियम त्या कालाच्या कक्षेमध्ये येतात, तुम्ही कालातीत असत नाही आहात.
मग म्हणून आता जमीन नावची करून घ्यायची आहे तर राजाच्या दरबारात जावं लागणार आहे. मग राजा, त्या काळी राजा निजाम आहे आणि मग त्याची राजधानी कोण आहे, कोणती आहे? त्याची राजधानी आहे हैदराबाद. आणि मग महादेव महाराजांना नरसू महाराज म्हणतायत की आता मात्र ही जबाबदारी महादेवा तुझ्यावरती सोपवतोय, तू आता जायचं आहेस आणि बादशहाकडं जाऊन ही नारायणगडची जी गडाची जी जमीन आहे ती मठाच्या नावे करून घेण्यासाठी तू प्रयत्न करायचा आहे. आणि त्याच्यासाठी नरसू महाराज आपले परमशिष्य असलेल्या महादेव बुवाला हैदराबादला पाठवण्यासाठी आज्ञा देतात, पाठवतात. सहा गावाचा वाद लागला चालून आले गडावर, आम्ही भरितो पैका गडाचा तुम्ही चारिता खिल्लार, गड आपुल्या नावे करावा ठरला ऐसा करार. नरसू बाबाने महादेव बुवाला पाठवले शहरावर, गड बादशाला मागी नामी नको गाव शिवजागीर. महादेव बुवानी नरसू बुवाला करुणिया नमस्कार, नरसू बाबांची घेऊन आज्ञा घोडीवर झाले स्वार. म्हणजे नरसू महाराजांनी आदेश दिलाय आता महादेव महाराजांना की आता हैदराबादला जायचंय. आणि मग महादेव महाराज नरसू महाराजांचं दर्शन घेतात, नमस्कार करतात आणि घोड्यावर स्वार होऊन हैदराबादला रवाना होतात, हैदराबादच्या वाटेला लागतात. दरकोस दर मुक्काम पोचून गेले हैदराबादेवर, हैदराबादची अजाब गादी हल्ले मवाली सरदार. पायी खडावा भगवा बाना उभा बादशाह समोर, बादशाह अलीशी केला आशीर्वाद उभार राजा गंभीर. काय झालंय? दरकोस दर मुक्काम करत महादेव महाराज हैदराबादला पोहोचले आणि त्या हैदराबादच्या त्या राजसत्तेचं वर्णन करत असताना ते असं वर्णन केलं जात आहे की हैदराबादची अजाबगादी हल्ले मवाली सरदार, तिथले सरदार मवाली आहेत.
ते नीतीचं पालन करत नाही आहेत, तत्वाचं पालन करत नाही आहेत. आणि हे महादेव महाराजांना आतमध्ये राजवाड्यामध्ये प्रवेश देत नाही आहेत. मग काय करणार? मग म्हणून हे 3 वेळा तिथे जात आहेत. तिन्ही वेळा त्यांना त्या बाहेरच्या दरबारामध्ये ते बाहेर जे उभे आहेत शिपाई, त्यांना असं वाटतं की कोण आहे, गोसावी स्वरूपामध्ये आलेला हा कोण आहे, भीक मागण्यासाठी आला असेल, म्हणून ही मंडळी महादेव महाराजांना आत सोडायला तयार नसतात. आणि मग काय होतं की महादेव महाराजांना तिथं छळलं जात आहे आणि छळलं जाऊन नुसतं छळलं जात नाहीये, तर त्यांना 3 वेळा 4 कड्या कुलपाच्या आतमध्ये कोंडल्या जात आहे. तवा बादशानं संतप्त पाहिलं, साधूला छळलं भारी. 3 वेळा महादेव बोला कोंडल किल्ल्या कुलूप लावून चारी. अहो 4 वेळा 4 किल्ल्या कुलप लावली आहेत आणि महादेव महाराजांना, कारण ते आग्रहच करतायत की आता मला राजाला भेटायचंच म्हणून आग्रह करतायत. आणि या वादविवादातून 4 कड्या कुलप लावून महाराजांना कोंडून टाकलंय महादेव महाराजांना. आणि महादेव महाराजही काही अगदी नगद नारायण महाराजांच्या तपोभूमीमध्ये, अध्यात्मभूमीमध्ये तपश्चर्या केलेला महात्मा आहे. म्हणजे त्यांची आध्यात्मिक शक्ती फार वरच्या दर्जाची आहे. मग यापुढं काय होतं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण पूर्ण एकदा पुनरावृत्ती महादेव महाराजांच्या हैदराबादला येण्यापर्यंत आपण ती परत एकदा ऐकूया. सहा गावाचा वाद लागला चालून आले गडावर, आम्ही भरितो पैका गडाचा तुम्ही चारिता खिल्लार. गडा पुल्या नावे करावा ठरला ऐसा करार. नरसू बाबाने महादेव बुवाला पाठवलं शहरावर. गड बादशाला मागीना मी नको गाव शिवजागीर.
महादेव बुवानी नरसुबुवाला करुणिया नमस्कार. घेऊन बाबांची आज्ञा घोडीवर झाले स्वार. दरकोस दर मुक्काम पोचून गेले हैदराबादेवर. हैदराबादची अजाब गादी हल्ले मवाली सरदार. पायी खडावा भगवा बाणा उभा बादशाह समोर. तवा बादशानं संतप्त पाहिलं, साधूला छळलं भारी. तीन वेळा कोंडून टाकील किल्ल्या कुलूप लावून चारी. बोल नगद नारायण महाराज की जय.